नमस्कार मित्रांनो, डाळिंब मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंब छाटणी कशी करावी यावरती व्हिडिओ बनवला होता. तर छाटणीच्या नंतर जे नवीन वॉटरशूट आलेले आहेत ते कसे काढावे तुम्हाला ते या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मित्रांनो, डाळिंब छाटणीच्या नंतर बरोबर 2 आठवड्यानंतर झाडांना वॉटरशूट परत फुटलेले आहेत. तर हे वॉटरशूट कसे काढावे, चला तर या व्हिडिओमध्ये पाहू. तर आता तुम्ही पाहू शकतात की इथं वॉटरशूट आलेले आहेत. हे वॉटरशूट काय करायचं आहे की या ठिकाणी हे ताजे वॉटरशूट आलेले आहेत, ते हाताने काढून घ्यायचे आहेत. आणि ह्या खोडाची ही खालची जागा मोकळी करून घ्यायची आहे. आणि वॉटरशूट तुम्ही पाहू शकता की इथं गुलाबी असा रंग येतोय वॉटरशूटला. आणि यामध्ये काय होतं की जे झाडाला जे अन्नद्रव्य, पाणी जे झाडाच्या वाढीसाठी गरजेचं असतं ते वॉटरशूट खाऊन घेतं. आणि जे काही रोग पडतात, किडे असतील, मावा असेल, ते सर्व हे वॉटरशूटवर येतात. त्याच्यामुळे झाडाचे जे फळं लागण्याचे प्रमाण आहे ते कमी होते. आणि या वॉटरशूटला फळं लागतच नाहीत, हे फक्त झाड कमजोर करण्याचं काम करतात. या ठिकाणी आपण हाताने हे सर्व नवीन पाला साफ करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी आणखीन एक झाड दाखवतो. तर मागच्या वेळेस आपण काय केलं होतं की हे झाडाचा जो खालचा भाग आहे तो पूर्ण साफ केला होता कात्रीने आणि वरचे सर्व झाडाचे शेंडे कापले होते. तर आता तुम्ही पाहू शकतात की इथं जे शेंडे कापले तिथं 3-3 4-4 फुटवे आले चांगल्या प्रकारे. तर हे खाली पाहू शकतो आपण, खाली जे आपण एवढी जागा साफ केली होती तर यामध्ये बघा आता इथं आपण कात्री मारली होती, इथं ही आडवी फांदी कात्रीने कापली होती, तर इथं हा वॉटरशूट आला आहे. आणि वॉटरशूट ओळखायचं कसं की वॉटरशूटचा जो रंग आहे तो हा पहा गुलाबी. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे, वॉटरशूट बाहेर उपटून घ्यायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही वॉटरशूट. तर अशा प्रकारे सर्व साफ करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हाताने वॉटरशूट काढू शकतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण छाटणी झाल्याच्या नंतर झाडावरती कोणते बुरशीनाशक किंवा कीटकनाशक फवारावे यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.